नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण पाहतो की 21 जून या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिन संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मग प्रत्येक वर्षी 21 जून या दिवशीच आंतरराष्ट्रीय योग दिन का साजरा केला जातो, याचा इतिहास व यामागचे वैज्ञानिक कारण आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन केव्हा सुरू झाला हे देखील पाहणार आहोत. तर पहा, आपल्या भारतीय प्राचीन संस्कृती परंपरेमध्ये योग, योग साधना, योगासने यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. योग या शब्दाची उत्पत्तीच युज या संस्कृत शब्दापासून झाली आहे. याचाच अर्थ आहे आत्म्याचा परमात्म्याशी संयोग. योगाचे हे महत्त्व ओळखूनच 27 सप्टेंबर 2014मध्ये पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी 21 जून हा दिवस योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा याविषयी प्रस्ताव मांडला होता. ते म्हणाले होते की योग ही भारताच्या प्राचीन परंपरेची एक अमूल्य देणगी आहे. योग हे मेंदू आणि शरीराच्या एकतेचं प्रतीक आहे. योग हा विचार, संयम आणि पूर्णत्व प्रदान करणारा आहे. त्याचबरोबर प्रकृती स्वास्थ्यासाठी आणि विश्वाच्या भल्यासाठी एक समग्र दृष्टिकोन प्रदान करणारा आहे. आपल्या बदलत्या जीवनशैलीमध्ये योग हा चेतना बनून आपल्याला परिस्थितीतील बदलाशी जुळवून घ्यायला मदत करू शकतो. त्यांच्या या प्रस्तावास 11 डिसेंबर 2014मध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेच्या सदस्यांनी मान्यता दिली आणि त्यानंतरच 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित करण्यात आला. आणि त्यानंतर पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून 2015 साली आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरा करण्यात आला. याचे नेतृत्व भारताने केले. या दिवशी दिल्लीत राजपथावर 35,000हून अधिक लोकांनी योगा केला, ज्यामध्ये 84 देशांच्या प्रतिनिधींनी भाग घेतला होता. या घटनेची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. आता यानंतर आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून या दिवशीच का साजरा करायचा याचे वैज्ञानिक कारण जाणून घेऊया. 21 जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस. खगोलशास्त्राप्रमाणे सूर्याच्या दोन स्थिती असतात, उत्तरायण आणि दक्षिणायन. जून महिन्याच्या 21 तारखेला सूर्य आपली स्थिती बदलतो, म्हणजेच उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होते. तेव्हा सूर्याचा प्रकाश आणि उष्णता कमी होते. यामुळे वातावरणात बदल व्हायला सुरुवात होते.
वातावरणीय बदलाचा पहिला दिवस 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून निवडण्यात आला. मित्रांनो, नियमित योगा केल्याने शरीरातील ऊर्जा वाढून कार्यक्षमता वाढते, तणावमुक्त राहण्यास, एकाग्रता वाढण्यास मदत होते. म्हणूनच रोगप्रतिबंधक म्हणून व निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली म्हणून योगाला आयुष्यात महत्त्वाचे स्थान मिळायला हवे. चला, आपणही योग आचरणात आणूया. धन्यवाद.